ना.
हं, काळाची गरज आहे.
हम्म.
नाही तर मग पुढचा दहा दहा पाच वर्षामध्ये हे जे आज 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 सुरुवात झाली समजा हे, आता तर पुढचं जे आहे ह्याच्यापेक्षा भयानक परिस्थिती निर्माण करायची नसेल तर तुमच्या नॅचरल भूगर्भातील पाण्याची पातळी वाढवणारे जे नैसर्गिक नद्या, नाले, ओढे आहेत त्याचं संरक्षण करावंच लागेल.
हा हा. हम्म. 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 हो ना.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही झाडे इकडं मग वेगवेगळे कायदे करतात, झाडे तोडलं तर असं होईल, झाडे तोडलं तर तसं होईल.
हम्म.
आणि मुख्यमंत्र्याचं हेलिकॉप्टर वडा उतरत तिथं शंभर झाडं तोडी तिथं.
<laughs>
कायदा कोणासाठी?
आणि ते दुसरं एक बघितलं ते आता सध्या ते श्रीकृष्ण उबाळे त्यांनी ते व्हिडिओ टाकला होता बघा.
आणि ते जळालेला ना,
हा ना, चराटा ते डोंगर असं म्हणजे बऱ्याच भाग.
हा जाळलाय तो. हे सगळं जे चाललंय ना, हे सगळं भूमाफियांचे जे टोळ्या आहेत का, या टोळ्यांनी आता सगळ्या जागा अशा फक्त शासनाच्या गायरान वादातल्या ह्याच्यातल्या जागा कोणत्या हे हुडकत येत.
हम्म. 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 हम्म.
आणि एक लॉबी त्यांची एक सगळीकडे लॉबी सिस्टीम.
हम्म. नाही, पण ह्याच्या विरुद्ध आपण संघटितपणे बोललं पाहिजे जर आपण जरा.
संघटित बोलायला सगळे तयार, पण मॅनेजमेंट सिस्टीम आहे ना इथं. आज बोलायचं आणि उद्या मॅनेज व्हायचं.
हम्म.
नैसर्गिक संपत्तीमध्ये त्याच्यात सगळं आले, जंगल बिंगल, हे थोडी हे त्या सगळ्या गोष्टी,
हा ना, मेन म्हणजे नद्या, डोंगर,
हो सगळं आलं.
हम्म. झाड.
आणि आपण मग त्याच्या माध्यमातून गायरान जमिनी ज्या आहेत, गायरान हे कशासाठी आहे आणि ते का जपलं पाहिजे आणि का ते राखलं पाहिजे, त्याच्या मागचे काय उद्देश काय, त्याच्यातून काय बेनिफिट आहे, म्हणजे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी काय काय आपल्याला आवश्यकता आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. नाही, मी काल एक अकाउंट काढलं बरं का, नुसत्या बीड तालुक्यात, जिल्ह्यात नाही बरं का, फक्त बीड तालुक्यात कमीत कमी दहा हजार झाडं जाळले असतील.
हम्म
दहा लाख, दहा लाख.
हा दहा लाख, तेच मी म्हणलं, दहा हजार नाही, दहा लाखाच्या आसपास.
दहा दहा लाख. हा हा.
हो, आपल्या शहरामध्ये जे काही अ सिमेंटीकरण होतंय,
हम्म. हा.
या सिमेंटीकरणामुळं आपलं जे अ म्हणजे जे गरमी जी गरमीचे वाढण्याची जे हे आहे हे सिमेंटीकरणामुळे.
हा ना.
पूर्वी काय असायचं की अ हजार लोकांचं वस्ती आणि वीस फुटाचा नाला,
हम्म. हा हा.
आता पन्नास हजाराची वस्ती आणि दोन फुटाची नाली.
हम्म. हम्म.
आणि त्यात झालं सिमेंट कर सिमेंटीकरण.
हा हा.
तर त्यात वीस फुटाच्या नाल्यामध्ये पहिली पाणी मुरायचं, भूगर्भातल्या पाण्याची पातळी वाढायची.
हम्म हम्म.
आता काय व्हायला लागलंय, भूगर्भातल्या पाण्याचा उपसा अफाट चालू आहे आणि भूगर्भात पाणी मुरण्याची क्षमता जी काही नॅचरल त्याचे जे पाणी मुरण्याचे जे काही नॅचरल नैसर्गिक ओढे नाले जे होते हे आता सगळे भूमाफियांनी खाल्लेले आहेत आणि ह्याच्यामध्ये सगळी यंत्रणा सहभागी आहे.
हम्म. हो ना, आणि
यंत्रणेच्या
नदी बरं कशी खाल्ली बरं बीडची?
आता बीडची नदी जर आपण बघितली तर पूर्वीची जी नदी आहे ती नदी शिवशारदाच्या म्हणजे तिथपर्यंत होती.
हम्म हम्म.
एक कमीत कमी एक किलोमीटर ते जर हे होतं. आज आज बी तुम्ही जर जिथं जिथं बघितलं तिथं जर बोर घ्यायला गेले तुम्ही, स्टेडियमच्या हद्दीपर्यंत सुद्धा बोर घ्यायला गेले तर आज बी दगड गोटे लागतायत तुम्हाला.
हा हा हा. हा.
आणि दगड गोटे कुठं लागतायत?
हम्म
जे नदीचं पात्र असतं त्याच ठिकाणी लागतात दगड, गोल दगड जे लागतात ते.
हम्म हम्म. हा हा. बरोबर आहे.
तर आजही तिथं जे भाग आहे ना त्या भागामध्ये पाण्याचं प्रमाणाचं जे नदी नदी एक किलोमीटरची झाली, त्या मागे जो किल्ला झालेला आहे त्या किल्ल्याच्या वेळेस त्या नदीला जे वळण दिलं तर त्या वळणामध्ये जे नदीचं पात्र जे कमी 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 होत गेलेलं आहे, तर त्याच्यानंतर त्या किल्ल्याच्या अलीकडून पुन्हा लोकांनी आता शंभर फूट बी नाही राहिली नदी.
हम्म हम्म. बरोबर.
शंभर फूट कुठं शंभर फूट आहे, कुठं कुठं नव्वद फूट आहे, कुठं मीटर मीटरवर कुठं शंभर मीटर आहे, कुठं पन्नास मीटर आहे, आणि काही काही भागात तर शंभर फूट बी नाही राहिली.
हा. हम्म. हा हा. हम्म.
हा, तर भविष्यात जे काही आपल्याकडं एकोणनव्वदची जर परिस्थिती निर्माण जर झाली, सर्वात मोठी मनुष्यहानी होणार आहे.
बरोबर आहे. हा, भयानक हम्म.
आणि तुम्ही जे म्हणता की नदी नदी पात्र, बिंदुसरा नदी पात्र समजा, करपरा नदी, बांगर नाला,
करपरा नदीचा पूर्ण नालाच झालाय त्याचा तयार. हा
हा करपरा नदी तो बांगर नाला पूर्ण गेला, करपरा नदी गेली, बिंदुसरात काहीच राहिलं नाही.
हो ना. हा.
आता जर तुम्ही जर ही परिस्थिती निर्माण जर झाली बीडला तर तुम्ही पाण्याचा प्रश्न निर्माण होणार, गरमीचा प्रश्न निर्माण होणार, शहर तापणार.
हम्म. बरोबर आहे. हम्म. हम्म.
आणि तुम्ही यंत्रणा यंत्रणा तर जबाबदार आहेत, पण तेवढी जनता बी जबाबदार आहे ना.
नाही, जनता बी जबाबदार आहे, दोन्ही जबाबदार आहेत.
तुमच्या समोर जर एखादा नैसर्गिक वास्तू जर निसर्गाची ऐतिहासिक वास्तू नष्ट होती आणि तुम्ही उघड्या डोळ्याने बघता तेव्हा तुम्हाला काही वाटत नाही.
हम्म.
आणि तुम्ही जेव्हा तुम्हाला त्याचा त्रास होतो तेव्हा तुम्ही शिव्या देता,
काही म्हणजे नव्याण्णव नव्याण्णव टक्के लोकांना काही देणं घेणं नाही असे.
काही देणं घेणं नाही. आणि त्या काही देणं न देणं घेण्यामुळं जी परिस्थिती उद्भवलेली आहे त्याच्यामध्ये यंत्रणा मजेत आहे, सामान्य माणसं अडचणीत आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
आणि आता न्यायाची प्रक्रिया बी पहिल्यासारखी राहिली नाही.
हा.
पहिली जी न्यायाची प्रक्रिया होती ती सत्यता तपासली जायची, ग्राउंड लेवलला जायची, म्हणजे मूळ काय आहे ते बघायचं.
हम्म.
आता सायटेशनवरच चालतं आमचं सगळीकडे, कुठं बी कोणत्या यंत्रण यंत्रणेत जा, मागच्या कोर्टाचे सायटेशन द्यायचे आणि त्याचं सायटेशनवर चालवायचं.
बरोबर. हा.
सायटेशन एक अशी एक पद्धत होती की जिथं काहीच निर्णय घेताना काहीच जर कागद निर्णय देताना अवघड आलं आणि काहीच जर मिळालं नाही
हम्म. हा हा.
तर त्या निर्णय सायटेशनचा वापर करायचे, त्याचा आधार घ्यायचे.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आता तर सत्य बत्य काही नाही, सगळ्या ह्याच्यातच सायटेशन आहे.
बरोबर आहे.
न्याय प्रक्रिया, बाकी यंत्रणा, आणि आपली वादातली सगळ्यात वादातली यंत्रणा म्हणजे पोलीस खातं,
हम्म. <laughs>
एकदम वादातलं. त्याच्या नव्याण्णव टक्के वाद पोलीस यंत्रणेमुळे.
हा ना, ते मीरा बोनगावकर बोरनगावकर आहेत ना, रिटायर्ड I P S, त्यांनी सुद्धा तेच म्हटलं ना.
हा, त्यांनी ते बोलले आता ही वादातली यंत्रणा आहे, हिला अधिकार तेवढे, तर त्या अधिकाराचा सगळा गैरवापर आहे. अहो लोकांना सिव्हिल मॅटर मध्ये पोलीस हस्तक्षेप करत नाहीत, पण श्रीमंताच्या मॅटर मध्ये श्रीमंतांनी एखाद्या गरीबाचं खाल्लं तर त्याच्यात हस्तक्षेप करतात, आणि एखादा गरीब जर त्या पोलीस स्टेशनला गेला तर सरळ त्याला हाकलून देतात की सिव्हिल मॅटर आहे, तिथं आमचा काय संबंध आहे.
हम्म. बरोबर. बरोबर. बरोबर आहे.
हा कसला न्याय आहे तुमचा?
हम्म.
आणि ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला तुमच्या विरुद्ध एखादी तक्रार आली किंवा केली तर त्या विरुद्ध काय तक्रार आली, काय तुम्ही कारवाई केली, त्याचे कागदपत्र त्यांनी त्यांनी देऊ नये त्या समोरच्या माणसाला.
बरोबर आहे.
अशी जर परिस्थिती असेल तर न्याय नाही.
हम्म.
पण आता आपला विषय फक्त नैसर्गिक संपत्ती कशी वाचायची त्याच्याबद्दल.
हम्म. <laughs>
तर नैसर्गिक संपत्ती ही सगळी खडी क्रेशरवाल्यांनी, मोठमोठ्या यांनी यंत्रणेने संगनमत करून संपवलेली आहे.
हम्म. हा ना.
आता परिस्थिती पुढचा काळ हा भयानक असणार आहे आणि या भयानक भयानक काळाने
हा ना, महाभयानक. उष्णता म्हणजे सकाळी आठच्या नंतर घरातून बाहेर निघता येत नाही, इतकं भयानक चालू आहे.
आठच्या नंतर घरात बी बसू वाटायना अशी परिस्थिती झाली.
घरात, हा घरात बसू वाटाना ना, बाहेर यावं तर प्रचंड ऊन आहे.
हा, बोटावर मोजणे एवढं खेड्यापाड्यातले लोक सध्या खुश आहेत.
खेड्यापाड्यात बी नाही ना, परेशान आहेत लोक खेड्यात पड्यात ना, दिवसभर असल्या असल्या उन्हात काम करावं लागतंय लोकांना.
शहराच्या आजूबाजूचे जे लोक आहेत का, शेतकरी, गाव,
हा. हम्म. हम्म.
ते ते परेशान आहेत. कारण त्यांनी ते शहरात आलं, आता काय झालंय, पैसा लय दिसायला लागला जमिनीत, हे दिसायला लागलं, तर त्यांना त्याच्या ते ती लक्ष्मी जी होती पहिली त्यांची, ती ह्यांची गरिबी गरिबी म्हणजे जे आपण म्हणतो ना की तुमची श्रीमंती तुम्हाला देणारी जी जमीन आहे
हा हा. हम्म.
ह्या जमिनी आता ह्यांनी आडमाप पैसा आल्यामुळे विकल्या.
बरोबर आहे. हं.
आता हे एकरावर राहणारे लोक ह्याच्यामध्ये आले तर आपलं
गुंट्यावर.
गुंट्यावर बी नाही, सातशे आठशे स्क्वेअर फुटाचा हे फ्लॅट सिस्टीम, अपार्टमेंट अपार्टमेंट तिथं माणूस माणसाला ओळखत नाही.
हां. हां, बरोबर आहे. अपार्टमेंट. हां. हं. त्या अपार्टमेंटमध्ये तर मला तर हा, उभा सुद्धा राहू वाटत नाही बा, काय ते लोक कसे राहतात.
माणूस तिथं ओळख कुणी कुणाला देत नाही. समोरचा बाजूचा दरवाजा बाजला तर हे नाही, समोरून आवाज आला टीव्हीचा तर ते म्हणतो आवाज कमी करा.
हा हा ना, पण ते मला एकदम ते एकदम असं त्या जेलमध्ये राहा वाटतं त्या अपार्टमेंटमध्ये.
जेलच आहे मग ते अपार्टमेंट म्हणजे काय, जेलच आहे एक प्रकारचं. बाहेर बाहेर मोटरला गेट असते,
हम्म.
तिकडून एक गेट असते, मध्ये आपापले दरवाजे बंद असतात.
हम्म.
बाहेर काय वाजलंय याचा आवाज सुद्धा त्यांच्यापर्यंत जात नाही.
बरोबर आहे.
अशी परिस्थिती.
हम्म.
ही भयानक परिस्थिती थांबवायची असेल तर माणसं जनजागृती होणं आवश्यक आहे.
नाही, नाही.
माणसामध्ये
खेड्यातल्या लोकांनी आता स्थलांतर थांबवायला पाहिजे, खेड्यातच राहायला पाहिजे बरं का.
स्थलांतर थांबवण्याच्या आधी त्यांच्या त्यांना ते त्यांच्या जनजागृती करायला पाहिजे ना की ह्या जमिनी तुम्ही विकू नका, ही तुमची कायमची श्रीमंती आहे.
हा, बरोबर. हा ना.
तुम्ही ही श्रीमंती एकदा विकून गेल्यानंतर तुम्ही ही एक पिढी मजेत जाईन, तुमची पुढची पिढी
भीती हम्म.
संपणार. त्याच्यामुळे तुम्ही पुढच्या पिढीचा विचार करून आणखीन याच्यात कशी वाढ करता येईल त्याची वाढ करा.
हम्म. हम्म. हम्म.
आता काय व्हायला लागलंय, सगळे परप्रांतीय लोक तुमच्या जमिनी घ्यायला लागले, त्यांना वेगवेगळ्या मार्गाने त्यांच्यावर जनजागृती करावं लागेल. तुमचं आता म्हणजे आपण किती जीव तोडून सांगितलं, फालतू लोकांना ते बडबड फालतू वाटते,
हम्म.
ते ऐकत नाही. कारण भूमाफियांकडे साम दाम दंड भेद पैसा लॉबी आणि यंत्रणा ह्या सगळ्या गोष्टी असतात.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
आपल्याकडे साम नाही, दंड नाही, भेद नाही, काही नाही. आपलं फक्त ज्ञान आणि कार्य.
बरोबर. हम्म.
आपल्या कार्याला आजच्या लोकशाहीमध्ये झिरो किंमत आहे.
हम्म. बरोबर आहे.
फक्त तुम्ही वरडा, तुम्ही अर्ज द्या, तुम्ही वरडा अर्ज द्या, तक्रारी करा आणि आम्हाला कमवण्याचं साधन द्या.
हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही वरडायचं, तक्रारी करायचा, भ्रष्टाचार ह्यांच्या समोर आणून द्यायचा आणि त्यांनी त्याच्यावर ताव मारायचा.
<laughs>
आणि त्या ताव मारणं झाल्यानंतर त्यांनी आपल्यालाच खोटं ठरवायचं.
बरोबर आहे.
आणि शेवटी यंत्रणा आहे, ते म्हणतील तसंच सूत्र आलं. ते साखळी पद्धत आहे, नेता त्याला मॅनेज, अधिकारी त्याला मॅनेज, सगळी सिस्टीम अशी लावलेली असते.
हम्म. बरोबर आहे. हम्म. हम्म. बरोबर आहे. एक दोन दिवसांनी आल्यावर भेटतो तुम्हाला समोर समोर.
हो हो हो, चालेल, Okay okay.
ठेवू.